छत्रपती संभाजीनगरातील श्री सावता गणेश मंडळात यंदा गणेशोत्सवानिमित्त बद्रीनाथ धामाचा अद्वितीय देखावा साकारला आहे. आकर्षक सजावटीत सजलेला हा देखावा पाहण्यासाठी येणाऱ्या सर्व गणेशभक्तांचे मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. भक्तिभाव आणि सौंदर्य यांचा सुंदर संगम येथे अनुभवायला मिळत आहे.
सावता गणेश मंडळाकडून जो देखावा तयार करण्यात आला, याला किती दिवस लागले आणि भक्तांसाठी काय महत्व आहे याचं?
चिकलठाणचा राजा श्री सावता गणेश मंडळ, ज्याची स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झालेली आहे आणि पहिले सजीव निर्जीव असे देखावे व्हायचे, पण जसं जसं दोन हजार दहा मध्ये आम्ही असं ठरवलं की काही लोक पैसा आणि वेळेअभावी भारतातील मोठमोठ्या तीर्थक्षेत्रामध्ये जाऊ शकत नाही, तर मंडळाने एक निर्णय घेतला, आपण अशा मोठमोठ्या धार्मिक स्थळाची प्रतिकृती उभारायची आणि लोकांना त्या धार्मिक स्थळाचं दर्शन घडवून आणायचं. तर हा देखावा आम्ही दोन महिन्यापासून या देखाव्याची तयारी करत आहोत. दोन महिने पंधरा लोक कंटिन्यू या देखाव्याचं काम करत होते, तेव्हा हा देखावा भक्तांसमोर आम्ही सादर करू शकलो.
हा देखावा कशापासून तयार झालेला आहे?
या देखाव्यामध्ये आम्ही पर्यावरणाचं संतुलन राखावं या उद्देशाने प्लास्टिकचा पूर्णपणे वापर या ठिकाणी टाळलेला आहे. आम्ही यामध्ये कापड, फोमचा वापर केला, कापड वापरलं, लाकूड वापरलं आणि त्यासोबत आम्ही नॅचरल कलरचा या ठिकाणी वापर केलेला आहे.
इथं पंचक्रोशीतले सगळे भाविक इथं दर्शनासाठी येतात. दररोज इथं किती भाविक दर्शनासाठी येतात आणि इथल्या बांधवांना तुम्ही भक्तांना काय आवाहन करणार?
इथं दररोज म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहरच नाही तर आसपासचे जे पंचक्रोशीतले खेडेगाव आहे तिथले पण भक्त येतात आणि रोजाना कमीत कमी आठ ते दहा हजार लोक इथून दर्शन करून जातात आणि बाकीचे गर्दी पाहून बरेचसे वापस जातात. तर गणेश भक्तांना असं आमचा विनंती आहे की आमचा देखावा सात दिवस या ठिकाणी सुरू असतो, तर आपण या सात दिवसाच्या कालावधीमध्ये यायचं आहे. एकत्रच आले तर आम्हाला पण सोय सुविधा पुरवायला थोडंसं कठीण जातं, तरी पण आमचे दीडशे स्वयंसेवक या ठिकाणी कार्य करत आहे आणि जास्तीत जास्त लोकांना देखावा बघता येईल अशी आम्ही काळजी घेत आहे.
या ठिकाणी समजा जेवढे भक्त येतात, या किती भक्त आतापर्यंत काही याच्या व्यतिरिक्त अजून काही ऍक्टिव्हिटीज होतात का दहा दिवस?
दहा दिवस आम्ही आता जेवढे भक्त येतात यांना प्रथम पाणी पाण्याची आम्ही सुविधा पुरवतो, त्यानंतर महाप्रसाद केला जातो. महाप्रसाद रोजाना शंभर ते दोनशे किलोच्या हिशोबाने पुलावा आणि शिऱ्याच्या रूपात आम्ही प्रसाद वाटप करतो.
हे ते मंदिराचं पावित्र्य राखावं म्हणून पा त्यांच्या चपलाची सोय म्हणून स्टँड उभा केलेले आहे. त्या स्टँडवरती त्यांचं व्यवस्थित चप्पल जमा करून दर्शन झाल्यावर परत त्यांना व्यवस्थित मिळेल याची काळजी घेतो.
बरं सर, हा देखावा एकदम आकर्षक, एकदम व्यवस्थित झाला. तर हे कलाकार बाहेरचे आहे का आपल्या इथले कलाकार?
नाही, याला कलाकार आम्ही सुरुवातीला बाहेरचे बोलवले, पण इथलंच आमचं श्याम क्षीरसागर आणि राजू क्षीरसागर यांनी यांनी प्रयत्न केला आणि त्यांच्या प्रयत्नाला आम्ही पण त्यांना विश्वास दाखवला की तुम्ही करा आणि स्थानिक कलाकाराच्या माध्यमातून हा देखावा उभारलेला आहे. जास्तीत जास्त छत्रपती संभाजीनगरच्या बाहेरचा एकही कलाकार नाही, जेणेकरून आपल्या मातीतल्या कलाकाराला वाव मिळेल आणि त्यांचं पुढे नाव होईल. आणि सावता मंडळाच्या पार्श्वभूमीवर त्यांना परळी वैजनाथ, परभणी, जालना या ठिकाणी सुद्धा आता आमंत्रित केल्या जाऊ लागले.
कारण की मागच्या वेळेस सुद्धा एक आवड वैष्णोदेवीचा होता, त्याच्या अगोदर केदारनाथचा होता.
हो हो बरोबर. आम्ही तेच आम्हाला सांगितलं की आमचं उद्दिष्टच हे आहे की लोकांना मोठमोठ्या धार्मिक स्थळाचं दर्शन घडावं आणि तुमचं पत्रकारितेमधील जे आहे एबीपी माझा या वृत्तवाहिनीने मराठवाड्यामधून आम्हाला सर्वप्रथम क्रमांक दिला आणि यावर्षी न्यूज एटीन लोकमतने एक विशेष आम्हाला पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. आणि तुम
आपलं नाव आपलं नाव सांगा.
माझं नाव संजीव पंडित डोळस आहे. मी एक साधारण सदस्य म्हणून मंडळाच्या मागील वीस वर्षापासून कार्य करतो आणि आमची निवडीचं असं आहे की जो जास्त पैसा देईन त्याला महत्व देत नाही, सर्वांच्या चिठ्ठ्या एकत्र करतो आणि त्यातून एक लकीली चिठ्ठी काढतो. जसे की आता यावेळेस बाळू भाऊ नपुते हे अध्यक्ष झालेले आहे. म्हणजे गोरगरिबातला साधारण कार्यकर्ता बी अध्यक्ष झाला पाहिजे, या हा उद्देश राहतो मंडळाचा.
एकूण किती सदस्य आहे आपल्या मंडळात?
आमचे सदस्य आहे टोटल दोनशे ते अडीचशे सदस्य आहे.
जो लकी ड्रॉ ठेवण्यात आलेला आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याला तर लकी ड्रॉ म्हणतच नाही आम्ही, त्याला आम्ही बक्षीस रूपी योजना म्हणत असतो. कारण लोक भरभरून देणगी देतात आणि त्या देणगीचा परतावा म्हणून त्यांना काहीतरी मिळावा या उद्देशाने आम्ही काही बक्षीस ठेवलेले आहे, जेणेकरून त्यांना तो परतावा मिळेल आणि आम्हालाही थोडंसं या धार्मिक कार्यासाठी थोडंसं डोनेशन मिळेल. बस एवढाच उद्देश आहे.
गणेश मंडळाची स्थापना केव्हापासून झाली आणि दरवर्षी तुमच्याकडे काय काय असे नवीन उपक्रम असतात?
याला म्हणजे एक इतिहास आहे सर. आता त्यावेळेस तर आमचा फक्त जन्म झालेला होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ची गोष्ट आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पूर्वी या गावामध्ये तीन ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी मंडळ होते. परंतु तत्कालीन जे कार्यकर्ते आहेत जसे की गोविंद शंकरराव गाजरे, मदन देवराव नोपुते, सोमीनाथ सूर्यभान नोपुते आणि मनोहर मामा लोंढे, रंगनाथ सूर्यभान मोरे यांनी एकत्र आले एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला आणि असा प्रस्ताव मांडला की आपण तीन वेगवेगळ्या ठिकाणी उत्सव करायच्या ऐवजी एकच करू आणि तो स्थापना केली सावता गणेश मंडळाची. आज जो चिकाड्यांचा राजा म्हणून आपल्याला सर्वांना परिचित झालेला आहे. आणि सुरुवातीला काही टेक्नॉलॉजी नव्हत्या, तर त्यावेळेचे जे कार्यकर्ते होते ते शेतातून माती आणायचे आणि त्या साईडने शिवरायांचे किल्ले, डोंगर उभारून सजावट करायचे.
लक्ष द्या, सिंगल सिंगल लाईन.